रावण जळत असताना रावणाने हसून गर्दीकडे बघितलं. तपासा स्वतःच्या चारित्र्याला, मोठ्यानं त्यानं विचारलं, हो, केलाय मी गुन्हा सीतेचं अपहरण करण्याचा, पण प्रयत्न नाही केला मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. दिवसा ढवळ्या रस्त्यावर अब्रूचे लचके तोडतात आणि सभ्यपणाचा आव दाखवून दरवर्षी मला जाळतात. अरे तुम्हा मानवांपेक्षा राक्षस ठरलो भारी, केला नाही अपमान सीतेचा माझ्या दारी. हुंड्याच्या लालसेपोटी तुम्ही हजारो सीता जाळल्या आणि वंशाच्या दिवट्यासाठी गर्भात कळ्या मारल्या. हक्क नाही तुम्हाला मला बदनाम ठरवण्याचा, प्रयत्न करा तुम्ही स्वतःचे चारित्र्य सुधारण्याचा. तुमच्या समाधानासाठी दरवर्षी मला पेटवा, पण पेटवण्याआधी तुमच्यातील राम मला दाखवा, राम मला दाखवा. रावण जळत असताना रावणाने हसून गर्दीकडे बघितलं. तपासा स्वतःच्या चारित्र्याला, मोठ्यानं त्यानं विचारलं, हो, केलाय मी गुन्हा सीतेचं अपहरण करण्याचा, पण प्रयत्न नाही केला मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. दिवसा ढवळ्या रस्त्यावर अब्रूचे लचके तोडतात आणि सभ्यपणाचा आव दाखवून दरवर्षी मला जाळतात. रावण जळत असताना रावणाने हसून गर्दीकडे बघितलं. तपासा स्वतःच्या चारित्र्याला, मोठ्यानं त्यानं विचारलं, हो, केलाय मी गुन्हा सीतेचं अपहरण करण्याचा, पण प्रयत्न नाही केला मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. दिवसा ढवळ्या रस्त्यावर अब्रूचे लचके तोडतात आणि सभ्यपणाचा आव दाखवून दरवर्षी मला जाळतात. अरे तुम्हा मानवांपेक्षा राक्षस ठरलो भारी, केला नाही अपमान सीतेचा माझ्या दारी. हुंड्याच्या लालसेपोटी तुम्ही हजारो सीता जाळल्या आणि वंशाच्या दिवट्यासाठी गर्भात कळ्या मारल्या. हक्क नाही तुम्हाला मला बदनाम ठरवण्याचा, प्रयत्न करा तुम्ही स्वतःचे चारित्र्य सुधारण्याचा. तुमच्या समाधानासाठी दरवर्षी मला पेटवा, पण पेटवण्याआधी तुमच्यातील राम मला दाखवा, राम मला दाखवा. रावण जळत असताना रावणाने हसून गर्दीकडे बघितलं. तपासा स्वतःच्या चारित्र्याला, मोठ्यानं त्यानं विचारलं, हो, केलाय मी गुन्हा सीतेचं अपहरण करण्याचा, पण प्रयत्न नाही केला मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. दिवसा ढवळ्या रस्त्यावर अब्रूचे लचके तोडतात आणि सभ्यपणाचा आव दाखवून दरवर्षी मला जाळतात. रावण जळत असताना रावणाने हसून गर्दीकडे बघितलं. तपासा स्वतःच्या चारित्र्याला, मोठ्यानं त्यानं विचारलं, हो, केलाय मी गुन्हा सीतेचं अपहरण करण्याचा, पण प्रयत्न नाही केला मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. दिवसा ढवळ्या रस्त्यावर अब्रूचे लचके तोडतात आणि सभ्यपणाचा आव दाखवून दरवर्षी मला जाळतात. अरे तुम्हा मानवांपेक्षा राक्षस ठरलो भारी, केला नाही अपमान सीतेचा माझ्या दारी. हुंड्याच्या लालसेपोटी तुम्ही हजारो सीता जाळल्या आणि वंशाच्या दिवट्यासाठी गर्भात कळ्या मारल्या. हक्क नाही तुम्हाला मला बदनाम ठरवण्याचा, प्रयत्न करा तुम्ही स्वतःचे चारित्र्य सुधारण्याचा. तुमच्या समाधानासाठी दरवर्षी मला पेटवा, पण पेटवण्याआधी तुमच्यातील राम मला दाखवा, राम मला दाखवा. रावण जळत असताना रावणाने हसून गर्दी.